प्रिशुडी. चला तर मंडळी, आम्ही चाललोय नदीवर. हो, कुठे चाललो प्रिशा आपण? नदीवर चाललो आपण.
आम्ही राहतो Daund तालुक्यात, जिल्हा पुणे येथे. तर खूप दिवस झाले नदीवर गेले नाही होते. भीमा नदी आहे ही दौंडची आमच्या. तर खूप वर्षातून गेले, प्रिशा झाल्यानंतरच गेलो, पहिल्यांदाच गेलो तिला घेऊन. तिला खूप छान वाटत होतं. तिथं खूप प्रकारचे कावळे होते, त्या कावळ्यांना बघून तिला खूप आनंद होत होता. पहिल्यांदाच बघितले तिने एवढे पक्षी. तर छान मजा केली आम्ही. प्रिशा इकडे तिकडे पळत होती, तिच्यासोबत खेळलो भरपूर. वातावरण खूप छान आहे तिथलं नदीवरचं, निसर्गरम्य. तिथं गेल्यावर असं वाटतं चार पाच घंटे तिथं बसूनच राहावं. नदीवर छान महादेवाचे मंदिर आहे. आम्ही तेथे गेलो, प्रिशा आणि मी, राहुल, आम्ही तिघांनी तिथलं महादेवाचं दर्शन घेतलं. प्रिशा नंदीभोवती खूप छान खेळत होती. <laughs> तिला खूप भारी वाटत होतं. महादेवांचे दर्शन वगैरे घेतले, मग थोडा वेळ बसलो आम्ही नदीवर. भारी वाटलं तिथं नदीवर. असं वाटतं खूप वेळ तिथंच बसून राहावं. पाण्याचा खडखडपणा, प्रिशासोबत मस्ती केली भरपूर, खेळलो तिच्यासोबत छान. मग परत घरी जाण्यासाठी रिटर्न झालो. तर चला मग परम मंडळी, माझा व्हिडिओ वगैरे आवडले असतील तुम्हाला आमचे, तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर मग बाय, भेटूया नेक्स्ट.